मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजच्या कार्याचा विषय ज्योतिषशास्त्रीय आहे. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. त्याचप्रमाणे माझे गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आजच्या कार्याचा विषय मैत्री संबंध करताना. आज मैत्री संबंध करताना हा विषय का निवडायला लागला, तर माझ्याकडे आज कार्यालयामध्ये जी व्यक्ती आल्या होत्या त्यांचं फार मोठं नुकसान झालेलं होतं. आता त्या नुकसान झालेलं असताना हे प्रकरणं चार प्रकरणं वेगवेगळी होती. एक चाळीसगावचं होतं, एक नाशिकचं होतं, एक बऱ्हाणपूरचं होतं आणि एक जळगावचं होतं. चारही जणांचा समान प्रश्न होता, मैत्री संबंधामुळे झालेले नुकसान. एक नवीन विषय मला मिळाला, परंतु हा तुम्हाला जागृत करण्यासाठीच मी निवडलेला आहे. आपण जे मैत्री संबंध करतो ते तपासून घ्यायला पाहिजे. आता तपासले म्हणजे काय करायला पाहिजे, तर ज्योतिषशास्त्रालाच विचारून आपण मैत्री संबंध जोपासायला पाहिजे. मैत्री संबंध करताना समोरची व्यक्ती आपल्याला कोणत्या उद्देशाने जवळ येते आहे, कोणत्या उद्देशाने ती आपल्याला संमोहित करण्याचा प्रयत्न करते आहे, कोणत्या उद्देशाने बोर देऊन आवळा काढण्याचा प्रयत्न करते आहे, कोणती व्यक्ती आपल्या घरातील गुपित गोष्टी बाहेर काढण्याचा प्रयत्न करते आहे, कोणती गोष्ट आपली प्रगती होत असताना तिला ती पाहवत नाही, तिला त्या बाबतीत कुठेतरी एक विचित्र प्रकार, टोक नजरबाधा किंवा इतर काही अघटित योग करण्याचे योग आता त्यांच्यामध्ये झालेले मी बघितलेले आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला हा सावधानतेचा इशारा देतो की आपण मित्र मैत्री संबंध जरूर करा, त्याबद्दल वाद नाही. मित्र असावे पण चांगले असावे, मित्र असावे तर संस्कारित असावे, मित्र असावे तर आर्थिक व्यवहार क न करणारे असावे, मित्र असावे तर संकटसमयी धावून येणारे असावे. आपणही धावून जायला पाहिजे, त्यांनीही धावून यायला पाहिजे. नाहीतर एखादी दुर्घटना घडते आणि मग मित्रसंबंध, मी त्यावेळेला हजरच नव्हतो, मग तुम्ही मला रात्री बारा वाजता उठवलं असतं तर मी पण उठलो असतो. मग अशा लोकांची परीक्षा घेण्यासाठी खरोखरच त्यांना रात्री दोन वाजता बारा वाजता उठवून बघा बरं येत आहेत का.
एक अजून प्र परीक्षा करण्याचं एक तुम्हाला सूत्र देतो की मला आता समजा फौजदारी करायची एखाद्या व्यक्तीवर, तर तुझी साक्ष टाकू का असं विचारा बरं त्याला, तो तुमच्या याला होकार देतो काय? मग मग हा आपल्याला सांगतो की मी तुझ्यासाठी जान देऊन देईल, तुझ्यासाठी जानाची बाजी लावेल. हे शब्द किती खरे आणि किती खोटे ठरतात. काही लोक निव्वळ स्वार्थ हेतूने, आपला स्वार्थ साध्य करण्याच्या हेतूने किंवा त्यांच्यामध्ये पुढील काळात आपली जी प्रगती होणार आहे त्या प्रगतीच्या काळात सामावून घेण्याचं आणि त्याच्यापासून लाभ मिळवून घेण्याचा त्यांचा उद्देश असतो. हे पण आता वयाचं शहात्तर वर्षी आम्ही हे अनेकांच्या ठिकाणी बघितलं आहे. परंतु आज जी घटना माझ्याकडे आली, चार व्यक्ती ज्या आल्या त्याच्यामुळे आपण सर्वांना मार्गदर्शन करण्याचा हेतूने मी हे हा कार्यक्रम म्हणजे हा प्रसारण करीत आहे. असो, तरी पण आता मग ज्योतिषशास्त्राच्या पद्धतीने कसा पाहायला पाहिजे? मग का त्यांच्या जन्मकुंडल्या मागायला पाहिजे का? मग त्या देतील का? का करतील, कसं करतील, शंका येईल, कुशंका येईल, हे तर सगळं होणारच आहे. परंतु त्यांच्या प्रचलित नाव जे आहे त्या प्रचलित नावाने सुद्धा आपल्याला या त्याच्यावरून आपल्याला लो पुष्कळसं बाहात बा बा भाष्य करता येते, त्याच्यात करता येत नाही असं नाही. आणि आपल्याला तिथून सावध राहता येते. सावध राहत असताना आपल्याला मग आपण त्यांच्याशी विरोध करू नये किंवा तुम त्यांच्याशी तुम्ही येऊ नका असं नाही, परंतु संबंधित व्यवहार करताना संबंधित घडीघडी जाणं, घडीघडी त्यांना बोलवणं, जेवणावळी करणं, त्यांना ग घेऊन जाणं, फिरवणं, आणि मग त्यांच्यापासून आपल्याला काय लाभ आहे याचं मूल्यमापन पण आपण करायला पाहिजे ना. काय एकतर्फेच गंगा वाहू देत आहे ते पण आपण बघायला पाहिजे. आणि अशा तऱ्हेचं त्या चाळीसगावच्या ह्याच्यात तर एवढं मोठं मुस नुकसान झालेलं आहे की त्यांनी जो प्लाट खरेदी करण्याचा हेतू हेतू होता आणि त्यांनी तो मित्राला सांगितला होता, परंतु त्या मित्राने पुढच्या याला तो गोष्ट सांगितली आणि त्याच्यातून दलाली उकळली आणि यांचा अन अनमोल व्यवहार हुकला. जळगावची अशीच एक घटना आहे. जळगावची अशी एक घटना असताना आजारी ती व्यक्ती होती. आजारी व्यक्ती असताना मग अमुकच दवाखान्यात जा, अमुकच या ठिकाणी औषधे घ्या, आणि मग डॉक्टरांनी इतके पैसे मागितले आहे. म्हणजे हे सगळं ते यात पैसे आर्थिक नुकसान होण्याचेच योग आहे असंच म्हणायला हवे, आणि आर्थिक नुकसान होतेच हे पण तितकंच खरं आहे. कारण आज काही कोणी पथ्यपाणी पाळत नाही असेच आता अधिकतर दिसत आहे. आपण पाहतो मेडिकल क्षेत्रामध्ये म्हणा, काही इतर क्षेत्रामध्ये आपण जे केलो, आपण कारागीर लावतो, हे लावतो, आपण सामान विकत घ्यायला जातो, तर सगळ्यांचे कमिशन हे ठराविक ठरलेले असतात आणि हे कमिशन ठरलेले असताना मग आपल्याला आर्थिक मोठे नुकसान होते.
जे व वस्तू आपल्याला एक हजाराला रपू पडणार आहे ती बाराशे पंधराशे रुपयापावतर पडू शकते, दोन हजार रुपयापावतर पण पडू शकते, कारण आपल्याला त्याचं मूल्य माहीत नसते आणि किती लागलं काय लागलं हे पण आपल्याला माहीत नसते. म्हणून यापासून सावध राहावंच आहे. आता शक्यतोवर ज्यांची मेष राशी आहे, ज्यांची वृश्चिक राशी आहे, त्यांना जर शत्रुत्व योग म्हटला तर मकर कुंभेचा असतो किंवा मिथुन कन्येचा असतो, असं वरवर आपल्याला दिसते. आता कर्क राशी असली तर मकर आणि कुंभ हा शत्रुत्व योग असतो, मिथुन कन्या हा पण शत्रुत्व योग असतो. धनुराशी असली तर धनुराशीच्या व्यक्तींना वृषभ ही पण शत्रुत्व असते, तुला राशी पण शत्रुत्व असते, मीन मीन राशी मैत्रीची असते, मिथुन राशी आणि कन्या राशी शत्रुत्वाची असते, असा योग असतो. त्यानंतर आपण सिंह राशी घेतली तर त्यांना वृषभ राशी, तुला राशी शत्रुत्व असतात, मकर राशी, कुंभ राशी शत्रुत्व असतात. हे शत्रू मैत्रीचं कोष्टक आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून कळून येते. परंतु हे तात्कालिक आहे, हे खरं आहे परंतु हे तात्कालिक आहे. खरं अंतर्गत जर एखाद्याचा मैत्री संबंध त्याचं नाव जर मृत्यूस्थानात असलं तर ती आपल्या गाडीमध्ये वाहनामध्ये बसली तर आपला निश्चितच ॲक्सिडेंट होतो, अपघात होतो आणि मृत्यू देखील होण्याची संभावना दाट असते. मी ज्या वेळेला गाडीचे अपघात ॲक्सिडेंट होत असतात त्यावेळेला मी अनेकांचे ब बघत असतो की त्यांचे नंबर काय आहे, त्यांच्यामध्ये बसणाऱ्यांची नावं काय आहे. तर तिथे आत्ताच आमच्या दोन महिन्यापूर्वी आमच्या रावेर गावामध्ये पाच मुलं ही एकाच कारमध्ये बसलेली होती आणि कारचा ॲक्सिडेंट झाला आणि ती निधन पावली. चांगल्या घरची मुलं होती ही होती आणि आपण जर बघितलं त्याच्या त्याच्यातून तर ती वाढदिवस साजरा करायला गेली होती. वाढदिवसाचा वेगळा प्रसारण मी करणारच आहे, कारण तेही अत्यंत आवश्यक आहे. परंतु त्याच्यामध्ये आपण जर बघितलं अशीच एक व्यक्ती हे गेले. आता ती व्यक्ती जर पाहायला गेली माझ्याकडे तर त्यांची राशी ही अष्टमस्थानी होती आणि जनावराच्या ह्याच्यात होती. आता जनावराच्या ह्याच्यात होत असताना काय झालं की ते शेतामध्ये गेले आणि शेतामध्ये गेले ती व्यक्ती आता पावतर तो नेहमीच जात होता, त्यावेळेला त्याचं काही झालं नाही, पण ती व्यक्ती ज्या वेळेला आली त्यावेळेला सर्पदंश त्याला झाला आणि मृत्यू त्याला आला. म्हणजे पाहून घ्या किती आहे मृत्यू शिवाशी जीवाशिवाशी ही गाठ पडण्याची संभावना असल्याकारणाने आपण सहज मैत्री करतो, चांगले लोक आहे, चहा पाणी करतो, फराळ पाणी करतो, आपला उद्देश चांगला असतो. काही स्त्रिया हळदी कुंकाला बोलवतात, काही स्त्रिया वाढदिवस किंवा सणवार साजरा करण्याकरता बोलवतात, तरी स्त्रियांनासुद्धा हे सावध करण्याचा हेतू माझा आहे. कारण आपण जर बघायला गेले तर आपलं जीवन, आपलं घर, आपले मुलंबाळं, आपले नातू सगळं आपल्याला सुरक्षित राहता आला पाहिजे. याच्या दृष्टी दृष्टिकोनातून मैत्री संबंध करताना हे फार जपून करायला हवे. आजकाल आपण जर बघायला गेले तर आजकाल चांगल्याच्या बैठकी राहिलेल्या नाही आहे. आजकाल खानपान याच्याच बैठकी राहिलेल्या आहे. आमच्या वेळेला माझ्या वयाच्या तीन पट दुप्पट असे गुरुजन व्यक्ती श बैठकीला होते. ते बैठकीला येत असताना ते गुरुजी होते, परंतु शाळेत मला मात्र कडकच होते. ते मलासुद्धा छडी छडीसुद्धा लग लगवत होते, परंतु ते प्रेमळ होते. त्यांच्या सान्निध्यामुळे मुळे मी गुरुजनामुळेच मी पुढे झालो. गुरुजन मला सदैव वंदनीय आहे, असं आहे. शाळेतले गुरुजी यांचं महत्त्व फार आहे. आता हे असं असताना आपण आपली राशी कुठे आहे हे बघायचं आणि समोरच्याची राशी मृत्यू षडाष्टकात असली तर मात्र घातक आहे. शत्रू षडाष्टक असली तर त्याच्या मनामध्ये काही काळं बे बेर आहे आणि कुटुंबातून जाणार असला तर तो कुटुंबाचं हानी करणार आहे. आणि जर तो अनारोग्याच्या ठिकाणून असेल तर त्याला एखादा गंभीर आजार किंवा खोकला गिकला, सर्दी, त्वचारोग किंवा इतरत्र रोग होण्याचे त्याला असेल आणि तो रोग मग आपल्याला होईल. कारण संसर्गजन्य बाधाचं आपण कोरोनाच्या बाबतीत शहाणे झालेले आहोत, तरी निदान आता मैत्री संबंधात तरी शहाणे व्हा, हाच माझा या कार्याचा प्रमुख हेतू आहे. कारण की आता आपण गेलो जिथे गर्दी असते तिथे संसर्गजन्य बाधा होतात. कथा कीर्तनामध्ये लाखो लोक ज्यावेळेला जमतात त्यावेळेला अनेक लोकांना दवाखान्याच्या पायऱ्या चढाव्या लागलेल्या आहेत. माझ्या दृष्टिक्षेपात आहे आणि ते माझ्या जवळचेच आहे, परंतु धार्मिकतेचं आवरण असते, श्रद्धा असते, मनुष्य जातो आणि मात्र आपल्या अनारोग्याच्या स्थिती मग पुढे दवाखाना वगैरे मग शारीरिक हानी वगैरे होण्याची संभावना असते. म्हणून शक्यतोवर आपण आपलं संरक्षण काय आहे हे बघायला हवं. मैत्री संबंधामध्ये काही पुष्कळसे लोक असे असतात की कोणाचाही किचनमध्ये येऊ देत नाही. ते एक ते योग चांगला योग आहे, कारण किचनमध्ये अन्नपदार्थ असतात. कोणाची दृष्टी पडली तरी अन्नपदार्थ दूषित होतात, कारण आपले अन्नपदार्थ हे आपल्याला जीवनाचं कंडश आयुष्य वाढवणारे असतात आणि अशांची दृष्टी पडली तर ते अन्न बाधित होते, विषासमान होते आणि मग आयुष्यमान आपलं घटते किंवा विपरीत इतरत्र होते. असं बघ, तुम्ही पूर्वीच्या काळी किंवा आताही जर बघ बघायला गेले तर रेल्वेमध्ये जाताना पुष्कळसे लोक कोपऱ्यामध्ये डबा घेतात आणि तो खातात, कोणाच्या नजरेत पडू नये म्हणून. कारण की काय, जत जित जत जित म्हणजे अन्न आणि आपलं संपत्ती ही झाकून ठेवावी असं सांगितलं जाते. जत जित नारी असं त्याचं पुढचं वाक्य आहे. जत म्हणजे तुम्ही अन्न जे आहे ते, जित म्हणजे आर्थिक व्यवहार, पैशाचे व्यवहार, आणि नारी म्हणजे आपली गृहिणी जी आहे तिला पण आपण सांभाळायला हवं. कोणाशी बोलण्याचा ओघ नको, कारण परिणाम होण्याचे असतात. बाई स्त्रीची जात ही कोमल असते, नाजूक असते, हळवी असते, भावनाशील असते, ती लवकर विरघळते आणि लवकर आपलीशी करते, म्हणून तोही सावध होण्याचा हे आहे. म्हणून असे करताना, मैत्री संबंध करताना आपण फार सावधानतेने आणि दक्षतेने कार्य का करायला हवं. एवढंच माझं या प्रसारणामध्ये का कार्य आहे. आता एखाद्या ठिकाणी जर काही मित्र लाभाचे सुद्धा असतात, मग आपले राशी आणि ते राशी ते भाग्ययोगात असले तर मग असे मित्र भाग्यशाली होतात, लाभस्थानात असले तर असे मित्र लाभस्थानात पण हो होतात, अशा योगात आहे. म्हणून लाभ आणि याचा सर्वांचा विचार करून मैत्री संबंध करताना अत्यंत सावधानतेची भूमिका घ्यायला हवी. असो, आजच्या कार्यक्रमाला इथेच आपण विराम देऊया. परंतु विराम देण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. मला एका व्यक्तीने सुचवलं की तुमची पत्नी गुरुवर्य होतं तर गुरुवर्य म्हणूनही त्यांचा उल्लेख करा आणि त्यांना अभिवादन करा. म्हणूनच माझी पत्नी स्वर्गीय गुरुवर्य सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.